मंगळवारी सोनपावलांनी माहेरी आलेल्या गौराईंचं मनोभावे स्वागत केल्यानंतर बुधवारी ज्येष्ठा नक्षत्रावर घरोघरी मंगलमय वातावरणात त्यांचं पूजन करण्यात येऊन पुरणपोळीचा नैवेद्य दाखवण्यात आला.
लाडक्या बाप्पांच्या पाठोपाठ मंगळवारी 10 सप्टेंबर रोजी घरोघरी मोठ्या भक्तिमय आणि चैतन्यमय अशा वातावरणात गौराईंचं आगमन झालं. अत्यंत उत्साहात घरोघरी गौरींचं मनोभावे स्वागत करण्यात आलं. माहेरी आलेल्या गौराईंच्या स्वागतात महिला भगिनींसह कुटुंबातील प्रत्येकजण स्वतःला जणू विसरून गेला होता. गेल्या अनेक दिवसांपासून गौराईंच्या आगमनाचे तमाम महिला भगिनींना वेध लागले होते. अखेर मंगळवारी गौराई आल्या आणि सुखद अलौकिक अशा आनंदाची मांगल्याची अनुभूती महिला भगिनींनी घेतली. दरम्यान मंगळवारी दिलेल्या शुभमुहूर्तावर मोठ्या उत्साहात गौरी आवाहन झाल्यानंतर घरोघरी गौरी उभ्या करून गौरींपुढं आरास करण्याचं तसंच सजावटीचं काम मोठ्या उत्साहात करण्यात आलं. तहान भूक हरपून कुटुंबातील प्रत्येकजण अत्यंत व्यस्त होता. गौराईंसाठी काय करू आणि काय नको अशीच अवस्था प्रत्येकाची झाली होती. गौरींपुढं सुंदर अन वैशिष्ट्यपूर्ण अशी सजावट करण्यात कोणतीच कसर ठेवण्यात आली नव्हती. आकर्षक अशा रंगावलीबरोबरच लक्षवेधी अशी आरास आणि सजावट यानं प्रत्येक घर जणू उजळून निघालं होतं. दिवस रात्र जागून मनापासून तयार करण्यात आलेल्या फराळाच्या विविध पदार्थांबरोबरच विविध प्रकारची फळं, वैविध्यपूर्ण अशी आकर्षक खेळणी याची अतिशय सुंदर पद्धतीनं मांडणी करण्यात आली होती. याचबरोबर लक्षवेधी अशी विद्युत रोषणाई करण्यात येऊन विविध संकल्पनांवर आधारित देखावे गौरींसमोर सादर करण्यात आले होते, जे लक्ष वेधून घेणारे आणि प्रबोधनात्मक असेच होते. दरम्यान बुधवारी सकाळपासूनच घरोघरी महिला भगिनींची गौरी पूजनाची लगबग घाईगडबड दिसून आली. सर्वत्र आनंद, उत्साह, मांगल्य आणि चैतन्याची विलक्षण अशी अनुभूतीच या निमित्तानं येत होती. लहान थोर असे सर्वच जण गौराईंच्या पाहुणचारात तल्लीन झाले होते. दरम्यान घरोघरी सहकुटुंब सहपरिवार गौरींचं भक्तिमय मंगलमय वातावरणात मनोभावे पूजन करण्यात येऊन आरती करण्यात आली.
रसना सुगंध मुखिना मुभजैनी शशिकर मदना राजस मदना जय जननी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी. वस्ती व्यापक रूपे तुझ लक्ष्मी.
शोभतो बरा ऋणझुणझुणी नूपुरे चरणी घागरी. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन
आणि पुरणपोळीचा नैवेद्य दाखवण्यात आला. त्यानंतर सवासणी जेवू घालण्यात आल्या. विविध प्रकारच्या पदार्थांबरोबरच 16 प्रकारच्या भाज्या, चटण्या, कोशिंबीर, पक्वान्न आणि फराळीचे पदार्थ असा एकूणच अनोखा थाटमाट हा माहेरी आलेल्या गौराईंबद्दलची आपुलकी, आपलेपणा, माया दाखवून देणारा होता. गौराईंचं अलौकिक असं रूप, त्यांच्या चेहऱ्यावरील तेज, भाव डोळे भरून पाहताना, डोळ्यात साठवून घेताना कृतार्थ झाल्याच्या भावना प्रत्येक भगिनीच्या चेहऱ्यावर दिसत होत्या. गेल्या अनेक दिवसांपासून दिवस रात्र एक करून गौराईंच्या पाहुणचारासाठी केलेले कष्ट आणि त्यामुळं आलेला शिणवटा हा गौराईंच्या अनोख्या तेजाकडं पाहताना कुठल्या कुठं निघून गेला होता. घराघरातून ऐकू येणारी गौराईंवरील सुरेल गाणी ही वातावरण अधिकच मंगलमय करणारी आणि मनाला वेगळा आनंद देणारी, भावणारी अशीच होती. दरम्यान दुपारच्या पूजन आणि आरतीनंतर सायंकाळी घरोघरी हळदी कुंकवाचा कार्यक्रमही मोठ्या उत्साहात आणि आनंदात पार पडला. प्रत्येकाची मोठी लगबग या निमित्तानं दिसून आली. गौरींचं मनोभावे दर्शन घेऊन आणि यानिमित्त केलेली आकर्षक अशी आरास सजावट पाहून पुन्हा दुसऱ्या दिवशी हळदी कुंकवाला जाण्याची घाईगडबड असं एकूणच चित्र सर्वत्र नजरेस पडलं. या निमित्तानं बालगोपाळांचा उत्साह देखील मोठा होता आणि तो काही औरच. गौरी आगमनाच्या पार्श्वभूमीवर सर्वत्र हर्षोल्हासाचं वातावरण होतं. आनंद उत्साहाला जणू उधाणच आलं होतं.